निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवि शुक्र बृहस्पती पंचतानि स्मर नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख, लेखक डॉक्टर रामचंद्र प्रल्हाद पारनेरकर PhD, संग्राहक कैलासवासी Dattatray Pandurang Joshi, Shri Vimal publishers private limited. प्रकरण 25वे, बुध्दिवाद, व्यवहार व तत्त्वज्ञान, पान क्रमांक 96. आधुनिक बुद्धिवादाचा प्रणेता जर्मन तत्त्वज्ञ कांट हा होय. याने मनुष्याच्या व्यवहाराशी नीतिशास्त्राची सांगड साध्या बुद्धिकौशल्याने घातण्याचा प्रयत्न केला असता त्यात त्यास असे आढळून आले की सामान्य बुद्धीच्या साहाय्याने निर्वाह लागत नाही. त्याने प्युअर रिझन म्हणजे विशुद्ध बुद्धीचा सिद्धांत मांडला. पण विशुद्ध बुद्धी कशास म्हणावे हे सांगूनही किंवा तसा प्रयत्न करूनही काही उकल होईना. किंबहुना तो जी विशुद्ध बुद्धी म्हणतो ती त्याची त्यास समजली किंवा नाही असा संदेह आहे. शास्त्राची उत्पत्ती कोणत्याही गोष्टीविषयी अथवा विषयासंबंधी कसे आणि का हे सांगण्यासाठी झाले. कसे या प्रश्नाचे उत्तर देण्याची जी प्रक्रिया तिला कला म्हणतात आणि काय याचे उत्तर देणारे ते शास्त्र. ह्या गमकाने पाहिले तर आधुनिक शास्त्रे, विशेषतः विज्ञान युगातील शास्त्रे ही वरील दोनपैकी कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देण्यास निघाली आहेत हे पाहता बहुतांशी कसे या प्रश्नाचे उत्तर देण्याचा त्यांचा खटाटोप दिसतो. जसे दोन प्रकारच्या वायूंच्या मिश्रणाने पाणी उत्पन्न होते असे सांगण्याने कसेचे उत्तर दिले गेले की काचे, तर कसेचे उत्तर दिले गेले आहे हे सहज कोणासही कळेल. वर ठरविलेल्या व्याख्येप्रमाणे कसेचे उत्तर देणारे शास्त्र हे कलेच्या सत्रात बसते आपण पाहिले. अर्थात पाणी कसे तयार होते हे सांगणारी प्रक्रिया तिला कला ठरते. अनेक दुसऱ्या शास्त्रांचाही विचार करता ती शास्त्रे याच कोटीतले असल्याचे आढळून येईल. कोणतीही घटना का घडते वा घडली याचे उत्तर देणारे एकच शास्त्र आणि ते म्हणजे तत्त्वज्ञान शास्त्र असल्याचे सांगितले दिसते. बाकीची शास्त्रे कसेचे उत्तर देण्यासाठी पसारा मांडतात. बुध्दिवाद किती कठीण आहे आणि केवळ त्याच्या साहाय्याने जगणे कसे अशक्य आहे हे खऱ्या बुद्धिवानांनाच पटेल. आमच्याकडे तत्त्वज्ञान सांगणारा त्याप्रमाणे कितपत वागतो हे पाहण्याची पद्धत आहे. आचरणात न येणारे तत्त्व सांगून कोणाचेही समाधान होत नाही. वरील कांट या तत्त्ववेत्याची एक गोष्ट अशी सांगतात की तो आपल्याबरोबर काही शिदोरी घेऊन प्रवासाला निघाला असता वाटेतच बोटीवर त्याची शिदोरी संपली.
भूक तर लागली, खावयास काही मिळेना. योगायोगाने असा की त्याच बोटीने दुसऱ्या एका व्यापाराची फळे चालली होती. आपली भूक भागवण्यासाठी कानने त्यातून फळे घेतली. अर्थातच इतर विद्वानांनी नंतर विशुद्ध बुद्धी ती हीच की काय असा प्रश्न विचारला, किंवा कोणत्या विशुद्ध बुद्धीच्या निर्णयावरून चोरून फळे घेण्याचा निर्णय घेतला गेला असे विचारले. सारांश, विशुद्ध बुद्धीचा सिद्धांत मानणाऱ्यासच त्याप्रमाणे वागणे अशक्य. तेव्हा इतरांनी तो आत्मसात करावा किंवा त्यांना तो पटावा हे कसे शक्य आहे? ही झाली बुद्धिवादाची गत. व्यवहार म्हटला तर नीतिशास्त्र आलेच. या नीतीची गंमत अशी आहे की नीतिशास्त्रात जरी ठोकळ नियम म्हणून अमुक एक सिद्धांत सांगितला गेला तरी त्याचा व्यवहारात उपयोग करणे किंवा प्रत्यक्ष व्यवहाराशी त्या नियमांची सांगड घालणे फार कठीण जाते. एके प्रसंगी एक गोष्ट चांगली असे मानून चालले तरी तीच गोष्ट दुसऱ्या प्रसंगी अनिष्ट अशी म्हणावी लागते आणि केवळ शास्त्रीय पाहून कसे वागावे हे ठरवणे मनुष्यास अशक्य होऊन बसते. समजा की आपल्या उत्पन्नाच्या मानाने खर्चाचे प्रमाण ठेवावे, त्यापेक्षा जास्त खर्च करू नये. हा व्यावहारिक नीतीचा सिद्धांत पण मान्य केला. हा सिद्धांत मान्य केल्यावर जर एखाद्याची पत्नी अथवा अन्य कोणी जवळचा नातलग आजारी पडला आणि उत्पन्नाच्या मानाने खर्च करू म्हणून त्या रोग्यास उपचार करणे अशक्य असले तर अशा प्रसंगी वरील व्यावहारिक नीतीचा सिद्धांत समोर ठेवून वागणे इष्ट की अनिष्ट असा प्रश्न त्याच्यासमोर उभा राहील आणि लोक त्यास कोणत्याही एका प्रकाराने वागल्याने परिणामी नावे ठेवतील. समजा की कर्ज झाले तरी हरकत नाही, यावेळी भलत्याच नीतीच्या सिद्धांतास बळी न पडता आपल्या पत्नीस औषधोपचार करणे इष्ट आहे असे ठरवून त्याने तसे आचरण केले तर वरील नैतिक सिद्धांतास बाद येतो. अशाच दुसऱ्या प्रसंगी म्हणजे घरी काही उपचार, लग्नासारखे कार्य निघाले असता आहे त्या मिळकतीत ते कार्य उरकणे शक्य नाही असे दिसते. घराण्याच्या चालत आलेल्या परंपरेप्रमाणे अथवा अन्य काही कारणांनी खर्च करून कर्ज काढून त्याने कार्य केले तर अशा वेळी त्याने केलेले कर्ज निवारण केले असेल असे कोणीही म्हणेल आणि वरील नैतिक सिद्धांतात तेथे तंतोतंत लागू पडेल. सारांश, एके प्रसंगी वरील सिद्धांताचा उपयोग आणि दुसऱ्या प्रसंगी त्याच बाजूला ठेवून चालणे भाग पडते तेव्हा अमुक एका विशिष्ट नियमाप्रमाणेच वागावे हे बुद्धिवादाच्या सामाजिक व्यावहारिक नीतीच्या दृष्टीने किती कठीण आहे आणि त्याचे कायम नियम बांधणे कसे अशक्य याची जाणीव होऊ शकते. हा आहे मानवाच्या व्यवहाराचा प्रकार. विचारवंत मानवी जीवनाविषयी विचार करत असता असा प्रश्न पडतो की मानवी जीवन ही आर्ट आहे की चान्स आहे की पझल आहे, म्हणजे मानवी जीवन कला आहे, योगा आहे की कोडे आहे? या प्रश्नाचे नेमके उत्तर आजपर्यंतच्या विचारवंतांना देता आले नाही. कोणतेही एक आहे असे उत्तर दिल्यास आपत्ती येते. तसेच हेही खरे आहे की वरील प्रश्नाचे उत्तर जो जितक्या चांगल्या रीतीने देईल तो मनुष्य जीवनात जास्त यशस्वी आणि परिणामी सुखी होईल हे निश्चित.
जीवन हे कलात्मक आहे म्हटले तर कला म्हणण्यासाठी तीन गोष्टींची आवश्यकता असते. एक हेतू, दुसरे साधने आणि तिसरा परिणाम. अर्थात हेतू, साधन आणि परिणाम यांची संगती जर जीवनात आढळून आली तरच जीवनास कला अथवा आर्ट म्हणता येईल. म्हणजे मनुष्याने अमुक एका हेतूने प्रेरित होऊन ठराविक साधनांचा उपयोग केल्यास बिनचूक ठराविक परिणाम घडून आला पाहिजे. असे तर होताना आपल्या अनुभवास येत नाही. उदाहरणार्थ एखाद्यास असे सांगितले की पैसा मिळवण्यास शहाणे झाले पाहिजे, तेव्हा शिक्षण घेऊन शहाणा हो म्हणजे तुला धनप्राप्ती होईल. तेव्हा एखाद्याने शिक्षण घेऊन शहाणपण प्राप्त करून घेतल्यावरही त्यास निश्चित धनलाभ होईल की काय याची काय खात्री निश्चित तर देता येत नाही. मग अशा वेळी जर एखाद्याने विचारले की का हो, विद्या प्राप्त झाल्यावर मग धनलाभ होईल असे सांगितल्यावरून मी शिक्षण घेतले पण मला द्रव्यलाभ तर होतच नाही, तर आपण त्यास काय उत्तर देऊ शकतो? अशी उदाहरणे तर आजकाल फार पाहावयास सापडतात. तेव्हा काय हा योगायोग आहे बुवा असे आपण म्हणणार का पूर्वी ठरवलेला सिद्धांत चूक होता असे ठरवून पुढील लोकांना शिक्षणापासून परावृत्त करणार की हे बाबा हे कोडे आहे बाबा असे म्हणून सोडून देणार? वरील तीन गोष्टी म्हणजे हेतू, साधने आणि परिणाम यापैकी कोणत्याही एकाचा पत्ता नसेल तेव्हा त्यास आपण योगायोग चान्स असे म्हणतो. म्हणजे हेतू आणि साधने माहीत आहेत परंतु परिणाम काय होईल याची निश्चितपणे सांगता येत नाही. अशा वेळी हा योगायोग आहे असे आपण म्हणू शकतो. किंवा हेतू माहीत आणि परिणामही ठाऊक आहे परंतु हमखास साधने मात्र ज्ञात नाही, अशाही प्रसंगी आपण या घटनेस योगायोग असे संबोधतो. असे साधने आणि परिणाम माहीत असता हेतू माहीत नसतानाचे पण मग जर जीवन ही कला नसून योगायोग आहे असा आपण निर्णय घेतला तर मनुष्यास काही करण्याचे कारणच उरत नाही. प्रत्येक घटनाच योगायोगाने जशी घडावायची असेल तशी घडून येईल. मग मनुष्याने निष्कारण प्रयत्न करण्यात काय स्वारस्य व कशासाठी त्याने कष्ट करावेत असा प्रश्न उत्पन्न होऊन आपत्ती येते. अर्थात केवळ योगायोग आहे असे म्हणूनही निभाव लागत नाही. तसेच हेतू, साधने आणि परिणाम यापैकी कशाचाच नीटसा उलगडा होत नसल्यावर तशा गोष्टीस कोडे म्हणतात. विश्व हे एक कोडे आहे, मानवी बुद्धीस त्याचे आकलन होणार नाही. तर हा नसता खटाटोप मनुष्याने का व कशासाठी करावा? म्हणजे जगण्याचा तरी हव्यास कशाला? जगलो तर जगावे, जसे जगले जाईल तसे जगावे आणि मृत्यू आला म्हणजे मरावे, अशी जीवनविषयाची अनवस्था होऊन जाईल व कोडे ते कोडेच राहील. मनुष्यास कशातच स्वारस्य वाटणार नाही. अशा प्रकारे जीवन ही कला आहे, योगायोग आहे की कोडे, या प्रश्नाचे उत्तर बुद्धिवादाच्या निकषावरून देणे किती कठीण आणि प्राय अशक्य आहे समजून आल्यावर मनुष्याने घमेंड करावी की तो बुद्धिवादी आहे, आपले जीवन बुद्धीला पटेल तसे तो घालवितो असे म्हणण्यात त्याचे केवळ धाष्टर्य आहे हे सहज समजण्यासारखे आहे. वरील विवेचनावरून हे सहज समजून येईल की जीवन हे या तिन्हीपैकी कोणते एक नसून प्रसंगी हे सर्वच आहे. म्हणजे कलाही आहे, योगायोगही आहे व कोडेही आहे. अर्थात जगत असता कोणत्या वेळी काय आहे हे ज्या त्या प्रसंगी मनुष्याने ठरवावे आणि त्याप्रमाणे वागावे असा निष्कर्ष काढावा लागतो.
सारांश, बुध्दिवाद म्हणजे काय, कसे आणि का हे प्रश्न उत्पन्न होऊन कसेचे उत्तर देणारे ते शास्त्र नसून कला व काचे उत्तर देणारे ते शास्त्र, ते फक्त तत्त्वज्ञान हे एकच आहे. व्यवहार कसा कठीण आहे, त्याचे निश्चित नियम कसे बांधता येत नाही आणि जीवनविषयक तत्वांचे उत्तर निश्चिततेने कसे देता येत नाही हे आतापर्यंतच्या विवेचनावरून बुध्दिवाद, व्यवहार, तत्त्वज्ञान या विषयांनुसार आपण पाहिले. प्रश्न, देवाने सृष्टी उत्पन्न केली, त्याचे समाधान झाले म्हणून त्याने मनुष्य प्राणी निर्माण केला. सर्व सृष्टीत मोक्षाचा अधिकारी एकटाच प्राणी असल्याने तो मोक्षार्थ निर्माण केला असा सिद्धांत आहे. मग मोक्षप्राप्तीमध्ये अडचणी का? मनुष्य प्राणी हा एकटाच मोक्षाचा अधिकारी आहे समजच मुळात चुकीची आहे, कारण इतर प्राणी उद्धरून गेल्याचे कथा पुराणांमधून दाखले आहेत. सर्वात प्रसिद्ध गोष्ट गजेंद्र मोक्षाची आहे. हत्ती तरुण गेल्याची ती कथा आहे. अर्थात सृष्टीतील सर्व प्राणी मोक्षात जाऊ शकतात. मनुष्य तर प्राण्यांच्या कथा आपणास समजत नाहीत, त्यांना सत्सद विवेक बुद्धी नाही, बोलण्याची क्रिया इत्यादी नसल्याने मनुष्याने असा ग्रह करून घेतला आहे. तसेच मायावादी ज्ञानमार्गी यांचा हा सिद्धांत आहे की मोक्षाशिवाय सुटका नाही आणि मनुष्य प्राणीच फक्त मोक्षाला लायक आहे, कारण ज्ञानाशिवाय मोक्ष नाही आणि बुद्धीशिवाय ज्ञान नाही इत्यादी मीमांसा त्यांची आहे. शांकर मताची छाप आजच्या समाजावर आहे, पण त्या मीमांसेत आणि मतात फारसे तथ्य नाही हे वरील गजेंद्र मोक्षाच्या कथेवरून स्पष्ट आहे. टिटवी तरुण गेल्याचीही एक कथा पुराणात आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम. उद्या पुन्हा भेटू ह्याच वेळेस. पुढचं प्रकरण आहे मनुष्याने व्यवहारात एकमेकांशी कसे वागावे. धन्यवाद. जय पूर्णवाद.